नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी चकलीची भाजणी आणि चकली बनवणार आहे. तर 1 किलोचं प्रमाण आहे, तर त्याच्यामध्ये चकलीची भाजणी आणि चकली तर दोन्ही रेसिपी सांगणार आहेत मी तुम्हाला. डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर केला आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी तर तांदूळ घ्यायचे, तर तांदूळ मी अर्धा किलो घेतलेत. तर ही जी रेसिपी आहे तर हे पूर्ण मेजरमेंटसह मी तुम्हाला शेअर केलेली आहे आणि पीठ दळल्यानंतर पण किती कपने पण मेजर करून दाखवलेलं आहे की किती कप आहे ते. तर डिटेल व्हिडिओ आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर ग्लासने पण मेजरमेंट घेते कधीतरी, तर ग्लास असेल तर 2 ग्लास तांदूळ आहेत, अर्धा किलो तांदूळासाठीचं प्रमाण. त्याच्यानंतर त्याच्या निम्मी हरभऱ्याची डाळ आहे पावशेर, त्याच्या निम्मी मूग डाळ घेतली आणि त्याच्या अर्धी उडीद डाळ घेतली आहे. तर मूग डाळ आहे ती 125 ग्राम आहे आणि उडीद डाळ आहे तर ती 75. त्यानंतर 50 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे आणि 50 ग्रॅम पोहे घ्यायचे. तर हे मेजरमेंट आहे आणि ग्लासने पण मेजर केलं तरी पण चालेल. हा जो ग्लास आहे तर एका ग्लासमध्ये तांदळाचं प्रमाण घेतलं तर पावशेर तांदूळ बरोबर बसत आहेत, कारण मी वजन काट्यावर पण मोजून बघितलं आहे. आणि त्याच्यानंतर साधारणतः एक 4 चमचे इतके धने घेतलेत. जो पोह्याचा नाश्त्याचा जो चमचा असतो तर त्या चमच्याने घेतलेत 4 चमचे धने आणि 2 चमचे जिरे घेतलेले आहे. तर हे सर्व जिन्नस आता मेजरमेंट करून भांड्यामध्ये काढलेत आणि आता एक एक करून ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सर्वात पहिले तर मी तांदूळ भाजलेत. तर तांदूळ हे मी कपड्याने पुसून घेतले होते, तर धुवून थोडेसे सुकवून घेतले तरी पण चालतील. आणि हे थोडेसे भाजले, त्याचा रंग थोडासा बदलला जातो भाजल्यानंतर. तर खूप जास्त असं भाजायचं नाही आहे, अगदी थोडंसंच गरम करून घ्यायचं आहे. तर डाळ पण मी भाजून घेतली 1-2 मिनिट इतकी. त्यानंतर मूगडाळ आहे ती पण भाजून घ्यायची आहे. तर या डाळींमुळे याला टेस्ट खूप छान येते. त्याच्यानंतर उडीद डाळ आहे ती पण एखादा मिनिट अशी भाजून घ्यायची आहे. आणि ती पण सर्व जे धान्य आहे तर ते एकत्र एकाच भांड्यात मी काढले. थोडंसं पसरवून पण ठेवणार आहे मी, थोडं थंड करून घेण्यासाठी. आणि त्यानंतर साबुदाणा आहे तो पण भाजून घेतला आहे.
आणि त्यानंतर पोहे आहेत तर तेही भाजून घेतलेत. आणि त्याच्यानंतर धने आणि जिरे तर ते दोन्ही आपल्याला भाजूनच घ्यायचेत. तर एखादा मिनिट आपल्याला धने भाजून घ्यायचेत आणि जिरे पण अर्धा मिनिट इतकं वेळात भाजून घ्यायचं आहे. आणि हे सर्व जिन्नस भाजताना गॅसची फ्लेम आहे तर मीडियम टू लो आहे, फुल गॅसवर बिलकुल भाजायचं नाही आहे आणि जास्त वेळ पण आपल्याला ते भाजून घ्यायची काही गरज नाही आहे. तर जिरं आहे तर ते पण भाजून झालं आहे आणि त्याच्यानंतर हे थोडं थंड करून घेतलं आणि त्याचं छान असं पीठ करून घेतलं आहे. तर पीठ झाल्यानंतर त्याचा वास पण खूप खमंग येतो. तर बघू शकता तुम्ही, पीठ बनवून आणलं आहे मी. तर हे पीठ जे आहे तर ते कपने पण मी मोजून घेणार आहे. तर अगदी गच्च नाही भरायचं आहे कप, सपाट कप भरून घ्यायचा आहे आणि खूप जास्त दाबून पण ते पीठ नाही भरायचं आहे. तर त्यामुळे मी ते चमच्याने असं ॲड केलं आहे आणि सपाट असे कप साधारणतः एक 10 कप इतकं पीठ होतं. तर सुरुवातीला तर मी त्यातलं निम्मं पीठ आहे ते घेणार आहे आणि रिमेनिंग निम्मं नंतर घेणार आहे. तर असं करून मी 2 वेळेला त्याच्या चकल्या बनवणार आहे, एकत्र सगळं नाही बनवणार आहे. तर सर्वात आधी तर मी साधारणतः 5 कप इतकं पीठ आहे तर ते घेणार आहे. तर हे जे आहे पीठ तर ते मी सर्व मोजून पण दाखवलेलं आहे डिटेलमध्ये, त्याचा व्हिडिओ पण घेतलेला आहे. हे पूर्ण जे पीठ आहे 1 किलोचं जे प्रमाण आहे तर त्याच्यामध्ये 10 कप इतकं पीठ आहे तर ते बनलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी कप जो आहे तो बिलकुल गच्च भरलेला नाही किंवा दाबूनही भरलेला नाही आहे, असंच सपाट कप भरलेला आहे आणि त्याने मी हे मेजरमेंट केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यातलंच 5 कप पीठ एका बाजूला काढून घेणार आहे. तर सर्वात आधी तर उकड काढून घ्यायची, तर त्यासाठी पाणी आहे. तर 5 कपसाठी 5 कप इतकंच पाणी घ्यायचं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की त्याच्यानंतर त्यातलं थोडंसं पाणी जे आहे तर ते बाजूला काढणार आहे मी आणि त्यानंतर त्यामध्ये मसाले टाकून घेणार आहे. तर पाणी गरम झालं आहे तर त्यातलं 1 वाटी इतकं पाणी, म्हणजे कपने मेजर केलं तर साधारणतः अर्धा ते पाऊण कप इतकं पाणी आहे, तर ते साईडला काढून घेतले. जर नंतर आवश्यक पडलं तर ते मी मळताना वापरणार आहे. तर बघू शकता तुम्ही पाणी चांगलं गरम झालं आहे. तर त्यामध्ये सर्वात आधी तर 5 कपसाठी 5 चमचे तीळ घेतले, 2 चमचे ओवा घेतला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साधारणतः 1-2 चमचे मी इतकं तिखट घेतलं होतं. आणि हळद आहे, हळद पण मी 1 चमचाभर घेतली आहे.
आणि मीठ आहे, मीठ चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. साधारणतः 1-2 चमचे इतकं मीठ घेतलेलं आहे मी. तर हे सर्व जिन्नस आहेत, तर ते पोह्याचा चमचा आहे, पोहे खाण्याचा नाश्त्याचा चमचा असतो, तर त्यानेच मेजरमेंट केलेलं आहे. आणि तेलाचं जे मोहन आहे तर प्रत्येकी 1 चमचा, एका कपासाठी 1 चमचा, असे 5 चमचे इतकं तेलाचं मोहन मी टाकलं आहे. तर इतकंच सफिशियंट आहे. खूप जास्त टाकलं तर चकली आहे तर तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे हे जे प्रमाण आहे तर हे अगदी अचूक आहे. याने एकही चकली तेलामध्ये विरघळली जात नाही, तुटली जात नाही. खूप छान अशा चकल्या तयार होतात. तर बघू शकता तुम्ही, उकळी पण आली आहे पाण्याला आणि हे सर्व एकत्र छान मिक्स पण झालं आहे. आता जे पीठ आहे तर ते ॲड करायचे. तर मी ते कपने थोडं थोडं करून ॲड करते आहे आणि ते थोडंसं हटून घ्यायचं आहे. जास्त वेळ पण आपल्याला ते हटून घ्यायचं नाही आणि शिजवूनही घ्यायचं नाही आहे. तर ही जी प्रोसेस आहे, पीठ टाकल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून गॅसची फ्लेम बंद करायची. एक अर्धा मिनिटच मी गॅस चालू ठेवला होता, त्यानंतर गॅस बंद करून घेतला होता. तर सर्व पीठ मी ॲड केलं आहे आणि लाटण्याने मी हटून घेते आहे, जेणेकरून ते छान एकत्र मिक्स पण होईल आणि खूप जास्त शिजवून नाही घ्यायची आहे, त्याची उकडच काढून घ्यायची आहे. त्यामुळे मी हे छान एकत्र मिक्स करून झालं की त्यावर झाकण ठेवून गॅस बंद करून ठेवणार आहे. आणि त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही, आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 मिनिट नंतर गरमच आहे पीठ, तर ते परातीमध्ये काढून घेणार आहे आणि त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे सर्व जे पीठ आहे तर ते मी परातीत काढून घेते आहे आणि पीठही गरम आहे, तर हाताने थोडंसं मळताना भाजत होतं, त्याच्यामुळे मी ते एक फुलपात्र घेतलं आहे आणि त्याने किंवा वाटीने आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊ शकतो. आणि परत नंतर थोडंसं हाताने पण त्याला मळून एका भांड्यात काढून ठेवलं आहे, झाकण ठेवून त्यामधला जितका आपल्याला आवश्यक आहे तितका गोळा छोटासा घेऊन आपल्याला तो मळून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, तर खूप गरम आहे पीठ, त्यामुळे मी थोडासा पाण्याचा हात लावून मी ते मळून घेते आहे. आणि शेवगा आहे तर त्याला प्लेट लावून घेतली आहे चकलीची आणि त्यामध्ये थोडंसं तेल स्प्रेड करून घेतलं आहे. तर आधी तर मी ही जी चकलीची प्लेट लावली होती तर त्याने अगदी खूप जास्त काटेरी अशी चकली नाही झाली, त्यामुळे आम्ही प्लेट पण नंतर बदलली आहे. तर व्हिडिओ फक्त याच चकलीची जी प्लेट आहे त्यानेच घेतले होते. तर याला जास्त असे काटेरी अशी चकली नव्हती झाली.
तर शेवगा मी भरून घेतला आहे आणि त्याच्यानंतर कागद आहे प्लास्टिकचा, त्यावर मी चकल्या बनवून घेणार आहे. प्लेटमध्ये बनवून घेतलं तरी अगदी जास्त चिकटत नाही. तर तेल लावून घेतलं त्या कागदाला आणि त्यावर मी एक साधारणतः यावर 3 चकल्या बनवून घेतल्या होत्या. तर प्लेटमध्ये घेतल्या तरी पण चालतील. तर मी आधी जर चकल्या बनवून घेते आणि एकीकडे तेल पण मी कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवून दिले. तर आधी तर तेल गरम करून घ्यायचं आहे चांगलं आणि गॅसची फ्लेम आहे तर ती थोडी फुल ठेवणार आहे मी सुरुवातीला चकली टाकल्यानंतर, आणि नंतर मी ती गॅसची फ्लेम कमी करून घेणार आहे. अगदी बारीक गॅसवर पण तळून नाही घ्यायच्यात पूर्णपणे. सुरुवातीला गॅसची फ्लेम फुल ठेवली आहे आणि त्यानंतर मी बारीक केली आहे. तर आता मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे, चकल्या बनवून घेणार आहे आधी. तर अतिशय सोपी प्रोसिजर आहे ही आणि याच पद्धतीने तुम्ही चकल्या नक्की करून बघा. तर पीठ जे आहे तर ते थोडंसं घट्ट असायला पाहिजे, जेणेकरून चकल्या ज्या आहेत तर त्या मऊ पडणार नाहीत. तर याच पद्धतीने सर्व चकल्या ज्या आहेत तर ते बनवून घ्यायचेत. आणि तेल पण चांगलं तापलं आहे, तर त्यामध्ये मी एका वेळेला 4 ज्या चकल्या आहेत तर त्या तेलामध्ये सोडून घेतलेत आणि बघू शकता तुम्ही सोडल्या सोडल्या अगदी चांगले असे बुडबुडे आलेत आणि हे बुडबुडे पूर्णपणे कमी होईपर्यंत नंतर थोडी गॅसची फ्लेम कमी केली आहे मी आणि हे पूर्णपणे कमी होईपर्यंत आपण चकली भाजून घ्यायची आहे. त्यामुळे चकली आतून पण चांगली भाजली जाईल आणि कुरकुरीत होईल. तर बघू शकता तुम्ही तेलाचे बुडबुडे आता थोडे थोडे कमी व्हायला लागलेत आणि पूर्णपणे अगदी कमी झाले की त्याच्यानंतर आपल्याला त्या चकल्या ज्या आहेत तर त्या काढून घ्यायचे. तर खूप छान खमंग आणि कुरकुरीत अशा या चकल्या तयार होतात. आणि जोपर्यंत या भाजत आहेत तोपर्यंत मी परत दुसऱ्या ज्या चकल्या आहेत तर त्या पण बनवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी ते पीठ आहे तर ते मळून घेणार आहे. पीठ मळण्यासाठी गोळा काढून घेतला की ते राहिलेल्या पिठावर झाकण ठेवून घ्यायचं, जेणेकरून ते पूर्ण पीठ जे आहे तर ते गार होणार नाही, थोडंसं गरमच असायला हवं आहे. तर ह्या चकल्या तळून होत आहेत तोपर्यंत मी बाकीच्या बनवून घेणार आहे आणि मध्ये मध्ये त्या दोन्ही बाजूने पलटवून चांगल्या खमंग आणि खुसखुशीत अशा भाजून घ्यायचे. आता बुडबुडे जे आहेत तेलाचे ते पूर्णपणे कमी झालेत आणि आता ही चकली जी आहे ती छान अशी भाजलेली आहे. तर मी ती आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर हा डिटेल व्हिडिओ आहे, हा पूर्ण संपूर्ण शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, जेणेकरून छान खमंग आणि खुसखुशीत अशा चकल्या तयार होतील. तर मी ते काढून घेते आणि राहिलेल्या ज्या आहेत त्या अशाच तळून घ्यायचे.
थोड्या थोड्या करून बनवून घ्यायचे. तर आजची रेसिपी जी आहे चकलीची ती तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही खूप छान दिसतात पण काटेरी. तर सुरुवातीच्या थोड्याशा प्लेट वेगळी असल्यामुळे थोड्याशा काटेरी नाही झाल्या, पण त्या पण चकल्या खूप छान झालेत. तर ही रेसिपी जी आहे तर ती तुम्ही नक्की करून बघा. पूर्ण भाजणी करण्यापासून चकली बनेपर्यंत पूर्ण व्हिडिओ आहे डिटेल. तर रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.